Hello, good morning. कसे आहात सगळे? सर्वात सगळ्यात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज अनिशा गेली होती यांच्या मामाच्या तिकडे. ते आले होते घरी, तर त्यांच्या मागे लागली आणि गेली त्यांच्यासोबत. तिकडं गेली आणि एक तास खेळली. त्याच्यानंतर फोन आला की रडते, मग आम्ही आणायला गेलो तिला. आणि त्यानंतर शूट करायचं होतं पण मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, त्यामुळे ते काही करता नाही आलं. त्यानंतर तिकडून आल्यावर आम्ही गेलो बाहेर. अनिशाला जेव्हा पण बाहेर जायचं असतं ना, सगळ्यात पहिले गाडीवर येऊन बसते. इथं बघा कशी गाणे म्हणत होती ती, त्यामुळे मी तिची छोटीशी क्लिप ॲड केली आहे इथं. आणि हे जे ग्राउंड दिसतंय यामध्ये उद्या एक कॉम्पिटिशन होणार आहे आमचं, तिकडे जायचं आहे मला उद्या. त्यानंतर आम्ही आलो मार्केटमध्ये. तिथे मला कानातले दिसले, एक घेतला मी त्यातला फक्त. त्याच्यानंतर मला कुर्ती घ्यायच्या होत्या, त्यातली एक आवडली मला पण त्याच्यातली साईज नव्हती माझ्याकडे आणि सगळं शूट नाही करता आलं कारण अनिशा होती तिकडं, त्यामुळं पहिले आम्ही तिला बघितलं कारण गाड्या येत जात होत्या खूप, त्यामुळे आम्ही मी शूटच नाही केलं. ते दोघं गेलेले फिरायला, मी एकटीने खरेदी केली. त्यानंतर घरी आले आणि घरी आल्याच्यानंतर मग मी थोडंसं शूट केला व्हिडिओ. म्हटलं काय काय आणली आहे ते, काय काय आणलं आहे ते तुमच्याशी शेअर करते, कारण तिकडं काय जास्त मला शूट करायला जमलं नव्हतं, म्हणून मी घरी आल्यावर तुम्हाला दाखवते. आणि ही बघता क्षणी आवडली मला, सिम्पल आहे पण छान होती, पण मी साईजच नाही बघितली. मला डबल एक्सेल लागती आणि ही एक्सेल निघाली, मग ही चेंज करायला लागेल आता मला. त्यानंतर मी एक कुर्ती सेट घेतला, म्हणजे सेम वरती कुर्ता आणि खाली पॅन्ट, आणि तो एक घेतला, पण साईज मोठी होती तर त्यामुळे हा एक घेतला. आणि त्याच्यानंतर ही त्याच्यावरची पॅन्ट आहे, सेमच आहे. त्यानंतर मी एक पूर्ण सेट घेतला ग्रीन कलरचा आणि मला तो बघता क्षणी खूप आवडला, त्याच्यामुळं मी तो पण घेतला. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान आहे, सिम्पल आहे, वी नेकचा आहे, थोडीच डिझाईन आहे नेकला, पण छान वाटतो आहे कारण पॅन्ट आणि वरती कुर्ती सेम आहे आणि दुपट्टा पण छान आहे त्याचा. त्यामुळं क्वालिटी एवढी दुपट्ट्याची चांगली नाही आहे पण दिसायला छान दिसतो आहे. त्या पण त्यानंतर मी बघितलं की दुपट्ट्यावर ना एक डाग पडला होता, पण ठीक आहे, एवढं काही वाटत नव्हता, तो दिसत नव्हता, एकदम बारीक बघितलं तरच कळत होता. त्याच्यामुळं मी ते सगळं ठेवलं. आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे आणायला गेले होते ते जे की मॅक्सी, कारण मला डेली यूजसाठी मॅक्सी लागते, म्हणून मी घरात जास्त मॅक्सीच घालते, मॅक्सी किंवा मग कॉट सेट. त्यामुळं मी मला एकच घ्यायची होती.
आणि त्यांनी सांगितली मला, म्हणजे एक प्राईज एकीची नऊशे सांगितलेली, पण जेवढी ते सांगतात तेवढ्यात मी कपडे घेत नाही, खूप कमी करते, खूप बार्गेनिंग करते आणि मग घेते, नाही तर मला करमतच नाही दिवसभर की मी कमी नाही केले. तर तुमचं पण असं होतं का मला नक्की सांगा. मला ही खूप जास्त आवडली याचं नेक आणि जे गळ्याच्या साईडला जी डिझाईन आहे ना ती खूप जास्त आवडली, त्याच्यामुळे मी ही एक सिलेक्ट केली होती. आणि नंतर त्यांनी हा दुसरी पण दाखवली मला, मला ती पण आवडली. मग मी दोन्ही मिळून त्यांना प्राईस विचारली तर त्यांनी मला थोडंसं म्हणजे डिस्काउंट वगैरे दिलं चांगलं आणि मग मी दोन्ही पण घेतल्या, कारण मी जास्त करून Shopping करत नाही आणि जात नाही. आता मी Shopping केलेली खूप दिवस झालं, जवळजवळ पाच सहा महिने झाले असते आणि मी तेव्हा Shopping केली होती, त्याच्यानंतर मी आज केली. असं जाते मी मार्केटला मधून मधून, पण माझ्यासाठी काही घेत नाही, सगळं अनिशासाठी घेते. आणि ह्यावेळेस मी फक्त माझ्यासाठी घेतलं होतं, तिच्यासाठी काहीच नाही घेतलं, त्याचं मला वाईट वाटत होतं, पण ठीक आहे, मी तिला घेऊन जाईन आणि मग तिच्यासाठी स्पेशल Shopping करेल. त्याच्यानंतर मी फ्रेश झाले आणि फेसवॉश वगैरे करून घेतला आणि सिरम अप्लाय केलं आणि मग त्यानंतर झोपायला चाललेच होते, झोपले होते. आणि त्याच्यानंतर झोपल्यानंतर बाहेरून आवाज आला अनिशाला मुलांचा आणि ती गेली बाहेर, कारण तिकडे सगळे आले होते सोसायटीमधले, कारण थर्टी फर्स्टचं प्लॅनिंग करायचं होतं आणि सगळ्यांचं ठरलं की चिकन बिर्याणी करायची, म्हणून मी सांगते की मला पण चिकन मटन खायचं आहे. तर असा होता आजचा vlog. Thank you for watching. Bye.